नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील ठळक व महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राला हमीभावाने तूर खरेदी करण्यास मिळाली मंजुरी. तीन लाख सदोतीस हजार टनांचे आहे उद्दिष्ट, तर दोन हजार सहाशे शहाण्णव कोटींची आहे तरतूद. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून तुरीने ओलांडला प्रति क्विंटल आठ हजार रुपयांचा टप्पा. तसेच बाजार समित्यात नव्या तुरीची आवकही वाढू लागली. हमीभावापेक्षा चारशे रुपयांनी अधिक दर तुरीला मिळत आहे. यंदा सरकारने आठ हजार रुपये हमीभाव दिला असून शंभर टक्के तूर खरेदी करण्याचे आश्वासन दिले. हवामानात बदल झाला असून रब्बी पिकावर रोगराईचे आक्रमण. पिकांवरील रोगामुळे शेतकरी संकटामध्ये आला असून महागड्या फवारणीमुळे आर्थिक गणित कोलमडले. तसेच कांदा लागवड नियोजन शेतकऱ्यांचे यंदा कोलमडले. तुळजापूरच्या माळरानावरील द्राक्षे पोहोचणार सात समुद्रापार. निर्यातीचा मार्ग मोकळा झाला असून काटी मंडळातील चारशे पंच्याहत्तर द्राक्ष उत्पादकांनी केली कृषीकडे नोंदणी. तसेच चांगला दर मिळण्याची आहे अपेक्षा. राज्यातील पंधरा जणांना पद्मसन्मान. धर्मेंद्र यांना पद्मविभूषण तर भगतसिंह कोश्यारी, अलका याज्ञिक, पियुष पांडे, उदय कोटक यांना पद्मभूषण. सत्यनारायण नुवाल, सतीश शहा, आर माधवन, रोहित शर्मा, हरमनप्रीत कौर यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला. ग्राहक आयोगाचा विक्रेत्याला दंड तर शेतकऱ्याला दिला न्याय. एकशे चाळीस रुपये व्याजदर परत करण्याचे आदेश तर शिवाय पंधरा हजार रुपयाचा दंड. नमो शेतकरीच्या हप्त्याची प्रतीक्षा असून बँकेमध्ये लाभार्थ्यांच्या चकरा वाढल्या. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी पैसे जमा होण्याची शक्यता असल्याने आठवा हप्ता रखडला. कापूस सोयाबीनच्या दरात वाढ झाली, मात्र बळीराजा झाला कंगाल. आता विक्रीसाठी शेतकऱ्याकडे शेतमालच नाही तर दरवाढीचा फायदा नेमका होणार कोणाला? जाचक अटीमुळे सीसीआय खरेदीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला चोवीस हजार वीज ग्राहक झाले स्वावलंबी. योजनेमधून अमरावती जिल्ह्यात होते चौऱ्याण्णव मेगावॅट वीज निर्मिती. शिधापत्रिकेचे शुद्धीकरण होणार असून अडुसष्ट हजार लाभार्थीवर काट मारणार. आधार क्रमांक व माहितीच्या आधारे यादी तयार करणार. तसेच शिधापत्रिकेचे शुद्धीकरण करून दुबार संशयास्पद लाभार्थ्यांचे नाव वगळण्याचे काम सुरू. अधिक बाजारभावामुळे कारखान्यापेक्षा गुळाचे घरच भारी. ऊस उत्पादकांचा कल. शिरूर तालुक्यात ऊसाला मिळणाऱ्या बाजारभावामुळे ऊस उत्पादक शेतकरी गुळ घराला ऊस देणे पसंत करत आहेत. परिसरात ऊस उत्पादकांना मिळतो कारखान्यापेक्षा जास्त दर. खाद्यतेलाला महागाईचा भडका बसल्याने शेंगदाणा तेल दोनशे रुपयावर. सततच्या वाढत्या महागाईने गृहिणीचे बजेट कोलमडले असून अतिवृष्टीमुळे बसला फटका. सर्वाधिक भाव शेंगदाणा तेलाचा वाढला.
केवळ ज्येष्ठतेमुळे नाही मिळणार बढती, शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा आहे सक्तीची. शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय असून पदोन्नतीत गुणवत्ता व पात्रतेला प्राधान्य. ना बोनस ना चुकारे, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी सुटणार कधी? रब्बी हंगामात सावकाराच्या दारात उभे राहण्याची वेळ आली असून शेतकऱ्याचे अर्थचक्र थांबले. केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा, प्रशासनाकडून प्रक्रियेला आला वेग. गडचिरोली जिल्ह्यातील दहा हजार महिलांना बसला आहे थेट फटका. तसेच अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष पडताळणी करणार. लखपती होण्याची कोणती आणली शासनाने योजना? उमेदने ग्रामीण महिलांना दिली लघु उद्योग उभारण्याची विशेष संधी. उमेद म्हणजे महाराष्ट्र जीवनोत्तरी अभियानाच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पावले उचलण्यात आली असून या योजनेत अठरा ते पन्नास वर्षे वयोगटातील महिलांची यासाठी निवड केली जाते. तसेच व्यवसाय सुरू करण्यासाठी एक ते पाच लाखापर्यंत कर्ज मिळवून दिले जाते. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आला तर आठवा आता कधी येणार? केंद्र आणि राज्य शासनाची योजना. आधार लिंकिंग ही अनिवार्य असून तीन लाख सत्तावन्न हजार लाभार्थ्यांची संख्या. वणी बाजारपेठेत सोयाबीन एक हजार दोनशे रुपयांनी वधावले. तसेच सोयाबीन तेलाच्या दरामध्येही झाली मोठी वाढ. कपाशीची उलंगवाडी दोनच वेच्यामध्ये संपली असून शेतकऱ्याचा गाडा आर्थिक कचाट्यात. कपाशीवर रोगांचा प्रादुर्भाव तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत सुरू. माल विकल्यानंतर झाली भाववाढ. खासगी व्यापाऱ्यांनाच भाववाढीचा होत आहे फायदा. कळमनुरी येथे पाणी टंचाई असल्याने आठ दिवसांमधून एकदाच होतो पाणी पुरवठा. कमी दाबाने येते पाणी. बळीराजाला गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा विम्याचे कवच, तर हिंगोली जिल्ह्यात सत्तर लाखाचे झाले वाटप. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये कुटुंबियांना अर्थसहाय्य मिळतो. आंबा बहरला पण ढगाळ वातावरणामुळे वाढली धाकधूक, शेतकऱ्यांची वाढली चिंता. तसेच शेतकरी करत आहेत चांगल्या उत्पादनाची आशा, पण भुरी रोगाचे आहे सावट. शाश्वत शेतीकडे पाऊल, तर साडेसहा हजार शेतकऱ्यांनी घेतली आहे योजनेकडे धाव. तसेच दुसऱ्या टप्प्यात नऊ हजारावरून अधिक अर्ज. केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा मिळाला असून अंगणवाडी ताईकडून प्रत्यक्ष पडताळणी होईल. निकषात बसणाऱ्या महिलांना मिळणार रक्कम, तर दीड हजार रुपये मिळण्याचा मार्ग झाला सुकर. केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा, पात्र महिलांना जिल्हा परिषद मतदानापूर्वी मिळणार हप्ता. तसेच सहकारी कार्यालयावर निघाले होते अनेक मोर्चे. लाल भडक कलिंगड दीडशे रुपयावरती तर लिंबूचे दर घसरले. दोडका ओली मिरचीचा चटका बसत असून कडधान्य बाजार मात्र स्थिर. पुनद खोऱ्यात लोड शेडिंगचा फटका बसत असल्याने मोकभगनीत रात्रीची कांदा लागवड सुरू. तसेच शेतकऱ्यांची होत आहे गैरसोय. आठवड्यातील तीन दिवस दिवसा तर चार दिवस रात्रीचा होतो वीज पुरवठा. प्रधानमंत्री घरकुल योजनेचे हप्ते थांबल्याने लाभार्थ्यात निराशा. घरकुलाचे बांधकाम अर्ध्यामध्येच रखडले असून तट तटपुंजी अनुदानात बांधकाम पूर्ण करण्यासाठी कसरत सुरू आहे. तसेच दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याची रक्कम देण्याची होत आहे मागणी. पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतला, मात्र अद्याप हे वाढीव अनुदानही मिळाले नाही. सिंचन प्रकल्पात सरासरी अठ्ठावन्न टक्के जलसाठा तर रब्बी पिकांना आधार. मानोरा आणि वाशिम तालुक्यातील प्रकल्पात सर्वाधिक जलसाठा उपलब्ध.
मक्याच्या बोगस बियाण्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याची शक्यता. कृषी विभागाकडून बियाणे कंपनीला पत्र दिले असून दोन फेब्रुवारीपर्यंत मोबदला देण्याचे दिले आहे निर्देश. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत एकोणपन्नास हजारावर कामे अपूर्णच, तर नोंदणीकृतांपैकी सत्तावीस टक्के कुटुंबे सक्रिय. ग्राहकांना मिळणार मोफत वीज. बुलढाणा जिल्ह्यात केवळ शंभर अर्ज आले असून रूफटॉप योजनेला जिल्ह्यात प्रतिसाद कमी, तसेच लाभार्थ्यांसाठी अर्ज करण्याचे महावितरणचे आवाहन. सोयाबीन पाठोपाठ तुरीनेही दिला दगा, शेतकरी चिंतेमध्ये. खर्च वाढला, उत्पन्न घटले असून परिसरातील शेतकरी आर्थिक संकटामध्ये. खरीप हंगामातील सोयाबीनच्या उत्पन्नात कमी घट झाल्यानंतर आता तुरीच्या उत्पन्नातही लक्षणीय घट झाल्याचे दिसून येते.
असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.